हसणे गावात माकडांचा धुमाकूळ, माकडांचा बंदोबस्त न केल्यास पंधरा रोजी आंदोलनाचा ग्रामस्थांचा इशारा. दाजीपूर जंगलातील हसणे गावामध्ये माकडांनी धुमाकूळ घालून घरांचे नुकसान केलं आहे. माकडांचा बंदोबस्त वन विभागाने तातडीनं करण्यात यावा, अन्यथा पंधरा जानेवारी रोजी कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशारा हसणे ग्रामस्थांच्या वतीनं पंढरीनाथ पाटील यांनी दाजीपूर वन विभागाला दिला आहे.
सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील वन विभागाने आपल्या हद्दीतील माकडे शासनाच्या वन विभागाच्या गाडीतून दाजीपूर अभयारण्य क्षेत्रातील हसणे गावामध्ये सोडून वन कर्मचारी जात असताना हसणे ग्रामस्थांनी वन विभागाची गाडी थांबवून आमच्या गावामध्ये माकडे का सोडली अशी विचारणा वन कर्मचाऱ्यांना केली. त्यावेळी त्यांनी आम्हाला ही माकडे दाजीपूर जंगलात सोडून या असे सांगितले असल्याचे म्हणाले. सोडलेल्या माकडाने हसणे गावामध्ये धुमाकूळ घालून घरातील साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. त्याचा दाजीपूर वन विभागाने तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा पंधरा जानेवारी रोजी दाजीपूर वन विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला. हे निवेदन हसणे ग्रामस्थांनी दाजीपूर अभयारण्याचे रेंजर यांना ग्रामस्थांच्या वतीनं पंढरीनाथ पाटील यांनी दिलं आहे. या निवेदनावर ग्रामस्थांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.